पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
मावळ व रायगड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक व पत्रकार परिषद पार पडली. यावेळी व्यासपीठावर रायगड जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, पनवेल तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी, डॉक्टर मनीष पाटील, किरीट पाटील, अखलाक शिलोत्री, मार्तंड नाखवा, रेखा घरत, वैभव पाटील या आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपकडून सूडबुद्धीने राजकारण सुरू आहे. पक्षाकडून ईडी, सीबीआय यांसारख्या दबाव यंत्राचा वापर करून भाजपामध्ये पक्षप्रवेश करून घेतले जात आहे. सत्ता काबीज करण्यासाठी भाजपा कोणत्याही थराला जात आहे. मलाही भाजप पक्षात येण्याची ऑफर आली होती, परंतु जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ असे म्हणत शेवटपर्यंत काँग्रेसची साथ सोडणार नसल्याची स्पष्टोक्ती mahendra gharat यांनी यावेळी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की रायगड व मावळ लोकसभा मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्ता जोमाने प्रचाराच्या कामाला लागला आहे, कारण जनतेचे सरकार येण्यासाठी राहुल गांधी यांचे हात बळकट करणे हे त्यामागील भावना आहे.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून रायगडमध्ये अनंत गीते उमेदवार आहेत आणि मावळमध्ये संजोगजी वाघेरे आहेत. दोघांच्या प्रचाराला आम्ही लागलो आहोत. मध्ये इन बिटवीन ज्या आमच्या सीट संदर्भात वाटाघाटी चालू होत्या, भिवंडी, सांगली या ज्या अडचणी होत्या त्या आता सगळ्यावर पार पडदा पडलेला आहे आणि रायगड काँग्रेस ही दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या माध्यमातून कामाला लागले. सांगण्याचा चारसो पार असतं तर त्यांनी कशाला शिवसेना तोडली असती, कशाला राष्ट्रवादी तोडली असती, कशाला काँग्रेसवाल्यांना अशोकरावांना घेतले असते. त्यांची सोबला मोदीचं कार्ड संपलेलं आहे, राम मंदिराचा मुद्दा चालत नाही आहे, महागाईचा भस्मासूर एवढा मोठा झाला आहे, बेरोजगारीचा भस्मासूर एवढा मोठा झाला आहे का आता बीजेपी दीडशेच्या आतमध्ये राहते. चारशे पारचं नाटक जे आहे ते त्यांचं नौटंकी संपलेलं आहे आणि मोदी यावेळेला सत्तेतून जात आहे, म्हणून त्यांनी जो चारशे पारचा खोटा ते आव आणतात नुसता, ते एकोणतीसचा बोलतात, ते राहतच नाही तर, आणि ते सगळे जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर येतात. त्यांना पंतप्रधान केल्यानंतर काय नुकसान झाले जनतेने दहा वर्षामध्ये भोगलेलं आहे. चारशे रुपयाचा सिलेंडर अकराशे रुपयावर गेला, ज्याच्या मध्ये बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण झाली आहे. या देशातला अल्पसंख्याक तो मुसलमान असू द्या, पारशी असू द्या, शीख असो, तो सर्व घाबरलेला आहे. आणि म्हणून या देशाचे स्वातंत्र्य होतं मिळालं होतं, ही lokshahi का स्थापन करण्यात आली, का या संविधानानं अधिकार सगळ्यांना बरोबर आहे, तो संविधानच काढून टाकण्याचा प्रयत्न आहे. पण जनता त्याच्यामध्ये फार आता नाराज आहे आणि निश्चितपणे त्यांच्या विरोधात हे सर्व मतदान होणार. आणि म्हणून मोदी सत्तेत नाही, मोदींना हकला अशीच सगळ्याची भूमिका आहे. आणि तुम्ही पाहताय तुमच्या मनामध्ये पण रोष आहे, कारण महागाई प्रत्येक माणूस त्रस्त झाले. विद्यमान खासदार फक्त चांगले हसतात, जास्त बोलत नाही. संसदमध्ये संसद रत्न ते मिळवतात, ते आपण जास्त भाषणं त्यांचे ऐकत नाही, पण ते ग्राउंडवर झिरो आहेत. ज्या पद्धतीनं उरण, पनवेल, खोपोलीमध्ये आपण कर्जतमध्ये औद्योगिकरण झालं आहे, त्याचा जो सी एस आरचा पैसा आहे परराज्यात चालला आहे. आपल्याकडं कुठलाही पैसा पैसा येत नाही आहे. सिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात, अनेक हजार लोकांना नोटीस दिल्यात. त्यांना मी स्वतः भेटलो का बा याचा काहीतरी मुख्यमंत्री तुमच्या उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवण्याचा निर्णय झाला होता. आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलं आहे. इथला प-, प्रचंड या तीन मतदारसंघामध्ये बारण्यांच्या विरुद्ध नाराजी आहे, ते झिरो काम केलं आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान होतं.
साहेब, सर्व पक्ष.